मराठवाडा विरुद्ध नाशिक असा वाद पुन्हा पेटणार आहे. विषय आहे नेहमीचाच, म्हणजे jayakwadi धरणात नाशिक जिल्ह्यातून पाणी सोडण्याचा. गोदावरी अभ्यास गटाने महाराष्ट्र जलसंपत्ती प्राधिकरणाला अहवाल दिला असून त्यात मराठवाड्याला साठ टक्के कमी पाणी देण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. नाशिकच्या भाजपाच्या आक्रमक आमदार devyani farande यांनी या प्रकरणी लक्ष घातलेलं होतं. त्यामुळे आता मराठवाड्यातले नेते सुद्धा या निर्णयाच्या विरोधात आवाज उठवण्याची शक्यता आहे. याआधी सुद्धा devyani farande यांनी या प्रश्नी आक्रमक भूमिका घेऊन गंगापूरच्या धरणाच्या पात्रात ठिय्या आंदोलन केलं होतं. त्यांनी या धरणातून जायकवाडीला पाणी सोडायला तीव्र विरोध केला होता. सुदैवाने यावर्षी नाशिक जिल्ह्यातली धरणं पूर्ण भरल्यामुळे महाराष्ट्रातलं तिसऱ्या क्रमांकाचं सगळ्यात मोठं धरण असलेलं jayakwadi धरण शंभर टक्के भरलेलं आहे. त्यामुळे यावर्षी हा प्रश्न निर्माण होणार नाही असं सध्या तरी दिसतंय. पण पुढच्या वर्षी पाऊस कमी पडला तर मात्र हा प्रश्न चिघळण्याची दाट शक्यता आहे. याच मुद्द्यावर आपण बोलूया, कारण विषय पाण्याचा आहे, मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यांचा आहे, तिथल्या शेतकऱ्यांचा आणि उद्योगधंद्याचा आहे. त्यामुळे कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. या पाणी प्रश्नांचं भवितव्य काय असणार आहे? नाशिक जिल्ह्यातले राजकीय नेते मराठवाड्यावर अन्याय करत आहेत का? मराठवाड्यातले नेते या प्रश्नी आक्रमक भूमिका घेतील का? या प्रश्नांची उत्तरं कृपया कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. तुमच्या कमेंट्समधून आम्हाला नवीन व्हिडिओज बनवण्यासाठी आयडिया सुचत असतात, त्यासाठी ते महत्त्वाचं आहे. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रात नवीन वादाला तोंड फुटण्याची दाट शक्यता आहे. मी आधीच सांगितलं, याचं कारण आहे पाणी. महाराष्ट्र जलसंपत्ती प्राधिकरणाच्या समन्यायी पाणी वाटप तत्वानुसार पंधरा ऑक्टोबर रोजी jayakwadi धरणात कमीत कमी पासष्ट टक्के पाणी असावं. त्यापेक्षा कमी पाणी असेल तर अहिल्यानगर म्हणजे पूर्वीचं अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यातल्या धरणातून पाणी सोडण्यात यावं असा हा समन्यायी वाटपाचा कायदा अस्तित्वात आहे. पासष्ट टक्के पाणी वाटप देण्याची शिफारस मेंढेगिरी समितीने केली होती. पण मागच्या वर्षी jayakwadi धरणात अठ्ठावन्न टक्के पाणीसाठा असताना नगर आणि नाशिक जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातल्या धरणातून मराठवाड्याला पाणी सोडायला तीव्र विरोध केला होता. राजकीय वजन वापरून त्यांनी राज्य सरकारला गोदावरी अभ्यासगट स्थापन करून पासष्ट टक्के पाणीसाठ्याच्या मेंढेगिरी समितीच्या शिफारसीचा फेर आढावा घ्यायला भाग पाडलं होतं.
नाशिकच्या मेरी संस्थेचे महासंचालक मंदाडे यांच्या अध्यक्षतेखालील हा अभ्यास गट स्थापन करण्यात आला होता. या गटाने नुकताच महाराष्ट्र जलसंपत्ती प्राधिकरणाकडे अहवाल दिला आहे. हा अहवाल अजून तरी स्वीकारण्यात आलेला नाहीये, पण या अहवालात मराठवाड्याला मिळणारा पासष्ट टक्के पाण्याचा वाटा कमी करून तो अठ्ठावन्न टक्के करण्याची शिफारस या गटाने केल्याची माहिती दैनिक लोकमतने सूत्रांच्या हवाल्याने छापलेली आहे. या अभ्यास गटाने jayakwadi धरणातल्या पाण्याचे किती बाष्पीभवन होतं याचा गेल्या दहा वर्षातला आकडेवारीचा अभ्यास केला गेलाय. याआधी मेंढेगिरी समितीने काढलेल्या बाष्पीभवनाच्या निष्कर्षापेक्षा कमी बाष्पीभवन होतं असल्याचा निर्वाळा या गटाने दिलेला आहे. एकीकडे ग्लोबल वॉर्मिंगची आपण भाषा करतोय, गेल्या दशकभरात सरासरी तापमानात वाढ झालेली असताना बाष्पीभवन कमी होतं असा निष्कर्ष या समितीने काढल्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचवलेल्या आहेत. गेल्या दहा वर्षातल्या तापमानाची आकडेवारी मात्र या समितीने दिलेली नाहीये. त्यामुळे त्यांचा हा निष्कर्ष कितपत प्रामाणिक आहे आणि किती दबावाखाली काढलाय हा प्रश्नच आहे. एक मात्र नक्की, जर हा अहवाल सरकारने स्वीकारला तर मात्र मराठवाडा विरुद्ध नाशिक आणि नगर असा वाद पुन्हा पेटण्याची दाट शक्यता आहे. अर्थात मराठवाड्यातल्या पुढाऱ्यांना अजूनही या प्रश्नांचं गांभीर्य पटलेलं नाहीये. तिथल्या सामाजिक संघटनाही अजून तरी शांत आहेत. अर्थात मराठवाडा आणि विदर्भ विकास महामंडळ उद्धव ठाकरे सरकारने बंद पाडल्यानंतर जे पुढारी ब्र शब्दानेही अजूनपर्यंत बोललेले नाहीत त्या पुढाऱ्यांकडून मराठवाड्यातल्या जनतेला फार अपेक्षा नसणार. एक गोविंदभाई श्रॉफ, बापूसाहेब काळदाते, अनंत भालेराव सोडले तर मराठवाड्याच्या विकासासाठी प्रामाणिकपणे झटणारं कोणीही निर्माण झालेलं नाहीये, हे मराठवाड्याचं दुर्दैव आहे. तेच नाशिककडे पाहिलं तर मराठवाड्यातल्या पुढाऱ्यांची आणि जनतेची विकासाची मानसिकता कशी लयाला गेली आहे याची प्रचिती येते. नाशिक नगरचे पुढारी पाण्यासाठी वाटेल त्या थराला जातात, कारण हे जिल्हे शेती समृद्ध आहेत. मराठवाड्याला मात्र असे पुढारी लाभले नाहीयेत. ज्या मराठवाड्यात बीड, उस्मानाबाद सारखे कायम दुष्काळी जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांनी कधीही या प्रश्नावर आवाज उठवला नाही किंवा आक्रमक भूमिका घेतली नाही, कारण त्यासाठी लागणारी विकासाची मानसिकताच नाहीये. सध्या बीड वेगळ्याच कारणाने गाजतंय, कारण तिथल्या पुढाऱ्यांनी तिथल्या जनतेचं लक्ष इतर प्रश्नांकडे वळवलेलं आहे. उद्योगधंदे, शेती यासाठी पाणी लागतं आणि ते मिळालं तर तिथल्या युवकांच्या हाताला काम मिळेल, त्यांच्या हातात हत्यार येणार नाहीत, अशी मानसिकताच विकसित झालेली नाहीये.
युवकांचा वापर राजकारणासाठी करायचा असा जुनाट विचार तिथल्या पुढाऱ्यांनी पुढे रेटल्यामुळेच मराठवाडा मागास राहिलेला आहे. थोडंसं विषयांतर झालंय, पण आता हाच प्रश्न पहा ना, जेव्हा अभ्यासगट स्थापन करण्यासाठी नगर नाशिकमधल्या पुढाऱ्यांनी आपलं राजकीय वजन वापरलं तेव्हा मराठवाड्यातले नेते झोपले होते की काय, असा प्रश्नच निर्माण होतो. एकीकडे महायुती सरकारच्या प्रयत्नांमुळे संभाजीनगरच्या औद्योगिक परिसरात मोठमोठे कारखाने येत आहेत. टोयोटा किर्लोस्कर सारखा मोठा प्रकल्प येऊ घातलेला आहे. त्या निमित्ताने मराठवाड्यात पुन्हा एकदा औद्योगिक क्रांती निर्माण होणार आहे. अशा स्थितीत मराठवाड्याला पाणी कमी दिलं तर हे उद्योग टिकतील का? या प्रश्नावर सरकारने आणि मराठवाड्यातल्या पुढाऱ्यांनी विचार करण्याची गरज आहे. मागच्याच दशकात मराठवाड्यात प्रचंड दुष्काळ पडला होता. लातूरला तर सांगलीहून रेल्वेने पाणी आणावं लागलं होतं. jayakwadi धरणाने तळ गाठला होता तेव्हा औद्योगिक परिसराचा पाणी पुरवठा बंद करून पिण्याच्या पाण्यासाठी जलसाठा वापरावा लागला होता. हे उदाहरण ताजं असताना सुद्धा मराठवाड्यातले पुढारी अजून सुद्धा झोपलेले आहेत असंच आपल्याला म्हणावं लागेल. जर त्यांना या प्रश्नाचं गांभीर्य समजलं तर मात्र मराठवाडा विरुद्ध नगर नाशिक असा वाद पेटणार यात शंका नाही. तुम्हाला या प्रश्नासंदर्भात काय वाटतं? सरकारने हा प्रश्न कसा सोडवला पाहिजे? मराठवाड्यातले राजकीय नेते या प्रश्नाबाबत गंभीर आहेत असं तुम्हाला वाटतं का? नगर नाशिकच्या पुढाऱ्यांनी आपल्या भागापुरता संकुचित विचार न करता संपूर्ण राज्याचा विचार केला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का? कृपया या महत्त्वाच्या विषयावर व्यक्त व्हा आणि आमच्या Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.